राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना दुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. निरेच्या कालव्यातील पाणी पळवण्याचा पवारांचा डाव, उदयनराजे भोसले. नांदेडसह मराठवाड्यात अवकाळी पावसाचा अंदाज. नांदेडमध्ये स्वाईन फ्लूचा बळी. जयभारतच्या संचालकास न्यायालयीन कोठडी. आज भरणार नरेंद्र महोत्सवात दुसरा मराठी हास्य दरबार. आता बातमीपत्र विस्ताराने. भारतीय हवामान खात्याच्या कुलाबा वेधशाळेने नांदेडसह मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यात येत्या 72 तासात तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस होण्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. याबाबत जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्यासह विविध घटकांना दक्षतेचा इशारा दिला आहे. कुलाबा वेधशाळेने याबाबत पाठवलेल्या संदेशात नांदेडसह मराठवाड्यातील औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात 13 मार्च ते पुढे 72 तासांमध्ये तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस होईल असा अंदाज वर्तविण्यात आला आहे. याबाबत जिल्हा प्रशासनानेही सर्व यंत्रणांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. अतिव्यवस्थापनाशी संबंधित सर्व यंत्रणांनी या इशाऱ्याची दखल घ्यावी, तसेच शेतकऱ्यांनी आणि सर्व संबंधित आपल्या मालमत्तेचे नुकसान होणार नाही, जीवितहानी होणार नाही याबाबत खबरदारी घ्यावे असे निर्देशही देण्यात आले आहेत. जिल्हा रुग्णालयात 2 दिवसापूर्वी भरती झालेल्या एका 22 वर्षीय स्वाईन फ्लू पॉझिटिव्ह गर्भवती महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या रुग्णांच्या मृत्यूमुळे स्वाईन फ्लूच्या विभागातील डॉक्टरांसह 3 वैद्यकीय अधिकाऱ्यांचे शर्थीचे प्रयत्न अखेर अपयशी ठरले. याआधी देगलूरमधील एका रुग्णाचा 15 दिवसापूर्वीच हैदराबादमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. नांदेड येथील शासकीय रुग्णालयात दिनांक 11 मार्च रोजी परभणी येथील सावित्रा रघुजी कदम वय वर्ष 22 या 6 महिन्याच्या गर्भवती महिलेला उपचारासाठी दाखल करण्यात आले. स्वाईन फ्लू वार्डातील नियमित 3 वैद्यकीय अधिकारी जिल्हा रुग्णालय या विभागातील रुग्णांवर विशेष वैद्यकीय अधिकारी म्हणून नियुक्त केलेले doctor Abdul Sami, doctor Datta Totewad, doctor VG Nakhate तसेच अधीक्षक डॉक्टर AR Wakode यांच्या शर्थीच्या प्रयत्नांना अखेर अपयश आलं असून दिनांक 12 मार्च रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास या रुग्णाचा मृत्यू झाला. सध्या या विभागामध्ये 6 रुग्ण असून त्यातील 4 रुग्ण संशयित तर 2 स्वाईन फ्लू पॉझिटिव्ह आहेत. एक रुग्ण व्हेंटिलेटरवर असून या रुग्णांमध्ये परभणी येथील 1.5 वर्षाच्या बालकाचाही समावेश आहे.
जय भारत कंपनीने नांदेडातील लोकांना फसविल्याप्रकरणी येथील प्रथम वर्ग न्यायदंड अधिकारी नूतन सराफ यांनी पोलिसांची वाढती पोलीस कोठडीची मागणी फेटाळून लावत दोघांना न्यायालयीन कोठडीत पाठवले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गणपत जयराम आडे, विजय गोपीनाथराव राठोड या जय भारत कंपनीच्या दोन संचालकांना पोलिसांनी 4 मार्च रोजी अटक केली होती. या दोघांसह अनेकांविरुद्ध 22 डिसेंबर 2014 रोजी गुन्हा दाखल झाला होता. एका महिलेने दिलेल्या तक्रारीनुसार तिची फसवणूक झाली. गुन्हा दाखल झाल्यानंतर आजपर्यंत 3,17,09,466 रुपयांना जय भारत कंपनीने नांदेडसह महाराष्ट्रातील लोकांना फसविल्याची माहिती पोलिसांकडे जमा झाली आहे. गणपत आडे आणि विजय राठोड या दोघांना न्यायाधीश नूतन सराफ यांनी 5 मार्च ते 9 मार्च आणि 9 मार्च ते 13 मार्च अशी दोनदा पोलीस कोठडी दिली आहे. 9 मार्च रोजी या दोन आरोपींवर फसवल्या गेलेल्या काही लोकांनी हल्ला केला होता. न्यायालयात घडलेला हा प्रकार तसाच गंभीर मानला गेला आणि आरोपीवर हल्ला करणाऱ्या दोघांविरुद्ध वेगळा गुन्हा दाखल झाला होता. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. रतनलाल सी बाफना प्रस्तुत नरेंद्र महोत्सव. नरेंद्र महोत्सव दिनांक 14 मार्च 2015 रोजी शनिवारी सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजता दुसरा मराठी हास्य दरबार. दिनांक 15 मार्च 2015 रोजी रविवारी सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजता 18वे अखिल भारतीय विराट कवी संमेलन. स्थळ कैलासवासी झुंबरलाल कासलीवाल नगरी मार्केट कमिटी मैदान, नवा मोंढा, नांदेड. संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. सर्वात मोठे कवी संमेलन नरेंद्र महोत्सव मध्ये आज दिनांक 14 मार्च रोजी सायंकाळी 5 ते 10 या दरम्यान दुसरा मराठी हास्य दरबार भरणार आहे. हे कवी संमेलन कैलासवासी झुंबरलाल कासलीवाल नगरी, नवा मोंढा, नांदेड येथे घेण्यात येणार आहे. नरेंद्र महोत्सवाचे मुख्य प्रायोजक रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, नांदेड यांनी स्वीकारले आहे. नरेंद्र महोत्सवाचे उद्घाटन सुरजित सिंह ठाकूर, भाजपा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश यांच्या हस्ते होणार आहे. स्वच्छता दूत माधवराव पाटील झरीकर यांना नंदीग्राम पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे.
यावर्षीपासून सुरू करण्यात येत असलेल्या सुधाकर पत्रभूषण पुरस्कार प्राचार्य देवदत्त तुंगार यांना देऊन गौरविण्यात येणार आहे. आज होणाऱ्या मराठी हास्य दरबारामध्ये विनोदी चित्रपट अभिनेते विजय कदम, सिने अभिनेत्री प्रियंका सेठी, लाफ्टर फ्रेम बोलका बाहुलाकार अमित हवलदार, जी हास्य सम्राट सिद्धार्थ खिल्लारे, शाहीर रमेश गिरी, टीव्ही स्टार पद्मश्री कदम, अमित हाडळकर व विशाल गायकवाड, हास्य कलोळकार रवींद्र आंबेकर, मिमिक्री सतीश कासेवाड, सिनेस्टार लच्छू देशमुख हे विनोदी कलाकार हजेरी लावणार आहेत. सायंकाळी 5 वाजता उपस्थित राहणाऱ्या 10 भाग्यवान रसिकांना मानसपुरे कोचिंग क्लासेसतर्फे कलर टीव्ही भेट देण्यात येणार असल्यामुळे रसिकांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजक ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, राजेश पवार, रतनलाल सी बाफना, प्राध्यापक भीमराव मानसपुरे यांनी केलं आहे. आज असणारी काही वाढदिवस: समीर चक्रवर्ती, जयराज सिंह, अजिंक्य भुतळे, कृष्णा झवर, विवेक राठी, अमित मुत्था, विजय जैन, अमोल मानवतकर, नागोराव वानखेडे, गजानन साखरे, सुजाता मिसळे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. निरेच्या कालव्यातील पाणी पळवण्याचा पवारांचा डाव, उदयनराजे भोसले. नांदेडसह मराठवाड्यात अवकाळी पावसाचा अंदाज. नांदेडमध्ये स्वाईन फ्लूचा बळी. जयभारतच्या संचालकास न्यायालयीन कोठडी. आज भरणार नरेंद्र महोत्सवात दुसरा मराठी हास्य दरबार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.